पटलं तर घ्या या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बार बार चुका करता आणि ज्या गोष्टीची आपल्याला आतुरतेने वाट बघायची ती गोष्ट घडत नाही. तर माझ्या गोष्टीकडे ध्यान ठेवा. पटलं तर चॅनल अवश्य बघा. तर मित्र हो, सांगायचं म्हणजे तुम्ही निघले लग्न करायला. बऱ्याच गावामध्ये मुलं लग्नाचे बाकी आहेत आणि मुलीसुद्धा बाकी आहेत. मग ते काय करतात, पाहुणे रावणे एकमेकाला आपला बायोडेटा मागतात. मग तुम्ही काय करता, बायोडेटा क तयार करता आणि शेअर करून टाकता. बायोडेटा शेअर करताना तुम्ही खूप काही चुका करता. त्या चुका समोरच्याला कळत नाही आणि तुम्हाला कसं कळवायचं, कसं सांगायचं हे मात्र समजत नाही. त्या बायोडेटावर सर्वच काही घडतं आहे असं नाही. मग काय करत, तुम्हाला बायोडेटा तयार करावं लागेल. सर्व गोष्ट म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला बायोडेटा तयार करावं लागेल. बायोडेटा, माझं ॲक्सिडेंट झाल्यामुळं माझं बोलणं जरा तोतरं येतं आहे, तुम्ही समजून घ्यायचा प्रयत्न करा. पहिल्यांदा तुम्हाला बायोडेटा तयार करावं लागेल. बायोडेटावरती तुमचं पूर्ण नाव करावं लागेल. तुम्ही तात्पुरते जर हल्ली मुक्काम कुठं गेले असाल तर त्या गावचं नाव तुम्हाला टाकावं लागेल आणि मूळ गाव तुमचं कोणतं आहे ते गाव तुम्हाला तालुका जिल्ह्यासहित टाकावं लागेल. त्याच्यानंतर तुमचा तुमचं जे शिक्षण आहे ते शिक्षण तुम्हाला पूर्ण टाकावं लागेल. तुम्ही उदाहरणानंतर लॉ झाले असाल तर लॉ तुम्हाला त्या तिथे टाका टाकायचं. आणि तुम्ही जर लॉ करून किंवा अजून कोणतं बी शिक्षण, कोणती बी डिग्री, तुम्ही जर एखादा तात्पुरता कुठं जर व्यवसाय करत असाल तो व्यवसाय कुठं करता, नोकरी कुठं करता, ती परमानंट आहे का नाही ती तुम्हाला टाकावं लागेल. कारण गाव सोडून बी दुसऱ्या गावी नोकऱ्या लोकं करतात, म्हणून ते तुम्हाला टाकावं लागेल. आणि तुम्हाला पर मंथ किंवा वार्षिक उत्पन्न, तुमची सॅलरी काय आहे ते मात्र थोडीशी कंसामध्ये टाकायची. कारण बऱ्याच मुलींना आपला मुलगा जवाई नोकरीवाला पाहिजेत, चांगला सर्व्हिसवाला पाहिजेत, चांगला पगार असलेला पाहिजेत. पण असं खोटं नाटं तुम्ही काही लिहू नका. जे आहे ते इमानदारीनं खरं लिहा. काय करायचं, इमानदारीनं खरं लिहायचं. कारण हलक्या दर्जाच्या मुली सापडतात, काही उंच दर्जाच्या मुली सापडतात, काही नोकरीवाले सापडतात, काही शेतकऱ्याला सापडतात. असा भेदभाव तुमचा वैयक्तिक तुम्ही करू नका. मग तुम्ही ज्या ठिकाणी नोकरी करता ती नोकरी तुम्ही तिथे टाका. तुम्हाला सॅलरी किती मिळते ती तुम्ही त्या ठिकाणी टाका. तुम्हाला जर बहीण असेल तर बहिणीचं नाव टाका. कोण्या गावात दिली त्या गावाचं नाव, तालुका, जिल्हा टाका. एक बहिणी, दोन बहिणी, दोन तीन बहिणीचं तालुका जिल्हा टाका टाकायचं काम नाही, एकाच बहिणीचं टाकायचं, बाकी विवाहित आणि अविवाहित टाकायचं. तुम्हाला भाऊ किती आहेत, विवाहित जर असेल तर विवाहित करायचं, बगर विवाहित असेल तर बगर विवाहित करायचं. आणि तुमचा मूळ म्हणजे तुमचा मामा कोणत्या गावचा आहे, मामा मूळ तुमच्या कोणत्या गावचा आहे, तुम्ही मामाचं नाव टाका. मोठा मामा असेल तर मोठा टाका, लहाना असेल तर लहाना टाका, जो सर्व्हिसला असेल तो टाका, तुम्हाला जो वाटला तो टाका. पण तो मामा करतो काय, सर्व्हिस करतो, मग त्या मामाचे शिक्षण लिहा, आपलं शिक्षण नाही सर्व्हिस लिहा आणि मामा कोणत्या गावचा आहे तो लिहा आणि संपर्कासाठी त्या मामाचा फोन नंबर टाका. म्हणजे तुमचा जो बायोडेटा जर शेअर झाला मोबाईलवरती तर मग लोक काय करतात, त्या मामाला फोन लावतात, का हो तुमच्या भाषेत लग्न करायचं वाटते ना हो, मग तो मामा बोलतो. तुम्ही बगर फोन नंबरचा बायोडेटा टाकू नका. मग मामा तुम्हाला किती असतील, तर आकडेवारी तीन मामा लिहा. तिन्ही मामा विवाहित येते, सगळ्याचं सासरवाडी सासऱ्याचे नाव लिहायचं काय काम नाही. एक एक याच्यासाठी सांगतो तुम्हाला की येणारा बायोडेटा जो आहे की येणारा जे मुलीचं स्थळ आहे त्याची लिंक लागत असते. या गावाला मामा आहे तर या गावाला आपलं नातेवाईक आहे का, गावातलं कोणी दिलेलं आहे का, का त्या गावचं कोणी आपल्या गावात केलं आहे का, मुलगी गेली का जवळ आहे, अजून काही जे बऱ्या भानगडी आहेत. तुमच्या गावात कोणाची मुलगी दिली का, कोणाची मुलगी केली का, हे पण सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. मामा सर्व्हिसला जर असेल तर तो कोणत्या गावाला आहे ते पण सांगा, कारण त्या गावालाही पण सुद्धा का असू शकते, नाते गोते समोरच्या व्यक्तीचे असू शकतात. हां, तुमच्या बहिणीचा विवाह झाला असेल तर बहीण कोण्या गावात दिली, एका बहिणीचं नाव जरी टाकलं, तालुका जिल्हा टाकला तरी भरपूर झालं, कारण त्या गावातही नाते गोते असू शकतात. हां, दुसरा एक विषय असा आहे की तुम्ही नोकरी करता का, कुठं करता, काय करता, हे पण त्याच्यावर टाकणं आवश्यक आहे. तुमचा स्वतःचा फोन नंबर तुम्हाला टाकणं आवश्यक आहे. तुमच्या आईवडला वडिलाचं नाव, आईचं नाव, मामकूळ हे पण टाकणं आवश्यक आहे. कारण लोक पाहतात ना, मग ते तीस हजार रुपये पगार आहे त्याच्यावर धकवते का, याच्या आपल्या मुलगीचा निभाव होतो का, पुढं काय करतो, हे जर तुम्ही टाकणार नाही तर तुम्ही काय करता ते काय समजणार आहे. तुम्ही खूप मोठी डिग्रीवान झाले पण गावात मोकाट फिरायले का, नोकरी करायले का, घरी शेती करायला आले, हे समजलं पाहिजेत ना. म्हणून आवश्यक आहे ते टाका. असं नाही मुलासाठीच बोलतो असं नाही, मुलींना पण सुद्धा ते टाकायचं. खोटं नाटं टाकू नका. खोट्या नाट्यामध्ये लोक काय करतात, मोठेपणा करतात. दोन एकर शेती, चार एकर शेती असते आणि त्याचं दहा एकर शेती आहे, असं आहे तसं आहे, आणि मग ते उघडकीस होते आणि मग वादावाद होते. मग लोक म्हणतात त्या पोराची फारकत झाली, त्या पोरीची फारकत झाली. या खोट्या मुळे बोलण्यामुळं टाकले. शेती असेल तर शेती टाका, पाण्याखाली असेल तर पाण्याखाली टाका, कोरडवाहू असेल बगर पाण्याची असेल ते पण सुद्धा तुम्ही टाका. अशा प्रकारानं प्रकारनं. आणि विषय हो, तुम्ही विश्वकर्मा धर्माचे जर असाल म्हणजे पांचाळ सुतार, पांचाळ सुतार म्हणजे पांचाळ ब्राह्मण, विश्वकर्मा ब्राह्मण जर असाल तर तुम्ही विश्वकर्माचा फोटो जरूर टाका. कारण सरासरी बायोडाटा गणपतीचा फोटो असतो, गणपतीचा फोटो जरूर टाका, पण आपापल्या धर्मानुसार आपापल्या धर्माचा फोटो त्याच्यावर टाका. कोणत्याही धर्माचा असो तो, काही असो. तुम्ही दुकान टाकत असेल तर तुमचं दुकान कशाचं आहे ते टाका. असं बारकाने विचार करा. जर तुम्हाला कदाचित जर चूक वाटलीच तर तुमचा बायोडेटा मला शेअर करा. माझा नम नंबर तुम्हाला सांगतो, नव्वद अकरा पंच्याऐंशी एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव या नंबरवर टाका. याच्यात जर कदाचित तुमची जर चूक असेल तर मी तुम्हाला शंभर टक्के तुमची चूक सांगेल मित्र हो, आणि जरूर करा मित्र हो. आणि ह्या ज्या तुम्ही ही तुमच्या ज्या भावना आहेत ह्या क्लिअर कट सांगणार नाही तोपर्यंत मुलगा मुलीकडचे मुलगी तुम्हाला देणार नाहीत किंवा मुलगीसुद्धा लोक करणार नाहीत. या गोष्टीवर ध्यान ठेवा. मोठेपणानं अहंकारानं जाऊ नका. माझ्या घरी इतकी शेती आहे, माझ्या घरी इतकी, अहंकार दाखवू नका. तुम्ही लीनता घ्या, चिंता घ्या, जसं वाटलं तसं करा. होतापर्यंत विवाह गरिबीचा का होईना पण जुळण्याचा प्रयत्न करा. पोरी जास्त कोणाला भेटेनात म्हणून कशी असो, काळी हो मगर दिलवाली हो, आणि एखादी काळी हो मगर दिलवाली हो, खरंच दिलवाली निघली तर मग काळ्या गोऱ्याचा काय भेद नाही. दोनच जाती आहेत, स्त्रीलिंग आणि पुरली पुरलिंग, या दोनच जाती आहेत. म्हणून मुलाला मुली भेटेनात आणि मुलीला बरेच ठिकाणी नवरदेव भेटेनात, तर नोकरीवाल्याला कोणी देतं आहे. आणि लोक पाहतात शेती आहे का, शेती कायसाठी, कासाठी शेती, तुमची पोरगी शेतीत जाणार नाही, शेतीत काम करणार नाही, तर मग विचारलं कशाला? मग ते पोरगा मराव आणि ती परदी शेती आपल्या पोरीच्या नावानं व्हाव, ही जी भूमिका आहे का? ही भूमिका आहे का? ही भूमिका जर असेल तुमची तर मुळानं शेत मुळात तुमच्या शेतीवाल्याला देऊ नका. शेती एक पर्याय आहे की कुठंच काही नाही जमलं तर शेती घर धकवणार आहे. कुठून तरी हुकला माणूस, नोकरीहून जर निसटला तर गावात येऊन शेती करल, व्यवसाय करल आणि आपला प्रपंच धकवल, याच्यासाठी शेती आहे. शेती काय असं काय खूप मोठं काही काही करू शकत नाही. शेती शेतीलाच खाते, शेती घराला खाते आणि घरातले सगळे लोक शेतीला खातात. पाहुणे रावणे शेती असली की त्याच्या घरी जातात, लुगडं चोळी बांगडे होते. ह्या गोष्टी मात्र लक्षात असू द्या मित्र हो. मोठेपणाने जाऊ नका आणि कोणत्या प्रकारचा अहंकार दाखवू नका. लीनता घ्या, सोयरिकीसाठी तुम्ही लीनता घ्या, समाधान घ्या आणि कोणी कोणावर नाव ठेवू नका. यानं दारी पाय धुतले, पाय द्यायला पाणी दिलं, अरे त्याचं घर गरिबीचं गरिबीचं घर आहे, दारी पायी नाही देणार तर लोकांच्या बा घरी पाय घ्याल ते पाणी नाही तुम्हाला. समजून घ्या ना तुम्ही परिस्थिती समजून घ्या ना. कोणी असं काय जन्म झाल्याबरोबर प्रॉपर्टी काय घेऊन येत नाही. जेव्हा संसारात पडल दमादमान त्याला हित लागल. तुम्ही तरी कोणी आईबापानं कमवले, कोणा कोणा कोणाच्या प्रॉपर्टी असे इतक्याला लगे. हां, किती लोक लग्नाचे राहिलेत, कोणाच्याच प्रॉपर्टी इतक्याला नाही. म्हणून समाधान घ्या. आणि लग्न झाल्यावर तो व्यक्ती त्याच्या संसारात पडतो त्यावेळेस त्याच्या पाठीमागं आणा लागतो. कारण बायको म्हणते तेल आणा, हे आणा, साखर आणा, अमकं आणा, ढमकं आणा, असं लागतंय. जेव्हा आणा लागला त्याच्या पाठीमागं तेव्हा मात्र मग त्याला हित लागतंय आणि त्याला कळतंय की आपण टवाळक्यासारखं हिंडू नाही, हिंडून कुठं रिकामं बसू नाही. आपल्या बायकोनं तेल सांगत होतं, चटकन उचलायचं, दुकानात जायचं, तेल घेऊन जायचं, असं त्याला हित लागतंय. आणि त्या हितात मग दोघांचं समंजसपणानं एक रूप एक मन असं होतंय. मन झालं की मग ते दोघं बी आपापले हित करायला लागतात. मग बायकोच्या भरोशावर बंद घर असतंय आणि नवरा मात्र दोन पैसे बाहेरून कमी आणू शकतो. एखाद्याची बायको जर जास्त शिकली सापडली तर तिला नोकरी करण्याची जर इच्छा असेल तर तुमचे हात सोन्याहून पिवळे होतील. तिला नोकरी करू द्या, नोकरी करू द्या, घरात तिलाही लागणार आहे, लागू द्या ना तुमच्या लेकराबाळांना हातभार. तुमचे लेकरबाळं शिकतील, तुमची परिस्थिती अशी आहे तर तुमचे लेकरबाळं शिकतील, होईल ना काहीतरी फायदा. म्हणून तिलाही करू द्या. कोणत्याही प्रकारच्या तिच्यावर कपट, द्वेष आणि कोणत्या प्रकारची शंका घेऊ नका. तुम्ही जसे वागता तशी ती वागल, तुमचे जसे संस्कार आहेत तसे बायकी संस्कार वागल. म्हणून तुम्हाला सांगतो मित्र हो, कोण्या गोष्टीतील घ्या. एखादा कपट असतो, भावनिक असतो, एखादी मतलब असतो, तो स्वतःचे काम करोपर्यंतच गोड गोड सगळ्याला राहतो आणि नंतर सगळे कामं सोडून देतो आणि सगळ्याला हुकतो, त्याला म्हणायचं मतलबी. तर असे मतलबी ती पोरगी बी देऊ नका. ज्याचं तकदीर जिथं आहे तिथं मिळणार आहे. तुम्ही आम्ही फक्त पाहणार आहे, धुंडून काढणार आहेत, फक्त पाहणार आहोत, धुंडून काढणार आहोत, सोयरी जुळणार आहेत. फक्त आपण त्याच्या आजूबाजूला जाणार आहेत. येणारा टाईम कसाही सांगता येत नाही, पण सगळ्या गोष्टी बारकाईनं पहा, व्यवस्थित बायोडेटा टाका, व्यवस्थित चांगला टाका, ठळक अक्षर टाका, स्पष्ट अक्षर टाका, तुमची रास टाका, तुमचं रासनाव टाका. आणि विशेष म्हणजे मई जात ही आहे, काही टाकायचं काम नाही. कारण तुमचा जातीचा जो बायोडेटा आहे ते तुमच्या जातीत तुम्ही शेअर करणार आहे ना, लोकांच्या जातीतली पोरगी थोडी पाहणार आहे. हां, एखादा ब्राह्मण असेल तो म्हणतो मई जात ब्राह्मण आहे, मग काय चांभार समाजाची तर तो बायोडेटा पाठवणार आहे का? चांभार समाजाची मुलगी करणार आहे का? म्हणून जातीचा उल्लेख सगळ्यालाच माहिती आहे आपल्या जातीचा आहे म्हणून. मग जातीचा उल्लेख काहीच करायचं काम नाही. ज्याचा उल्लेख जे आहे ते तुमच्यावरच्या फोटोवरूनच समजतंय. रोहिदास असेल, गौतम बुद्ध असतील, विश्वकर्मा असेल, अल्ला असेल, भगवान शिवशंकर असेल, त्याच्यावरून आपापल्या जाती ओळखू येतात. आप्पा म्हणले की आप्पा असं ओळखू येतं आहे, सगळं ओळखू येतात ना. मग जातीचं काही उल्लेख लिहायचं काम नाही. हां, कोणी जर समजा तुमची जात लपून ठेवत असेल आणि सांगत असेल आणि तुम्हाला दुसऱ्या धर्माची गरज असेल आणि दुसऱ्या धर्माला जर समजा लागत असेल की आम्हाला अमक्या जातीचं पाहिजे, तमक्या जातीचं पाहिजे, तुमचं बायोडाटा शेअर करा, मग त्याच्यावर डाय बायोडाटा टाकायचा, जात जात टाकायची, सॉरी जात जात टाकायची. मग त्यांना वाटलं या जातीच्याला पोरगी द्यायची, तर मग तिच्या जातीवाल्याला द्यायची. याला वाटलं की या जा या जातीवाल्याला पोरगी द्यायची, त्या जातीवाल्याचं बायोडाटा पाहिलं. तर जातीची काही आवश्यकता नाही. अतिशय कोण फोन करून विचारायचं तर तुम्हाला व्यवस्थित बोलायचं, सांगायचं व्यवस्थित. राहिलं खाली तर खाली एक टीप लिहा, शक्यता झाल्यास तुम्ही पाहायला येऊ शकता. आता असं जर टीप टाकली तर मग काय होतं आहे की काय काय म्हणते कशाला उगीच खर्च, आपल्या घरी यायला चहा पाण्याला आणि जेवण खाण्याला नाही. अरे चोरी केले निघले ना, ते काय तुमच्या घरी बारोमाहीच पाहुणे येणार आहेत का? मग येऊ द्या ना, चहा पाणी पिऊन जातील, तुम्ही त्याच्या घरी जातील, पटले ते व्यवहार होईल. हे नाते ऋणानुबंधाचे नाते असते. हां, ऋणानुबंधाच्या गाठी भेटी ह्या पडलेल्या असतात, त्या तुम्ही आम्ही चुकू शकत नाही. ज्याच्या तकदीरात जसं असेल तसं त्याला मिळणार आहे, तसं त्याचं घडणार आहे, याला तुम्ही आम्ही दोषी नाही. करताना फक्त तुम्ही आम्ही करू शकतो, बाकी तुम्ही आम्ही कोणत्या गोष्टी टाळू शकत नाही मित्र हो. म्हणून बायोडाटा टाकताना सगळ्या बारकाईनं बघून अवश्य टाका, मुलीनं टाका, मुलांनी टाका, आणि कोणत्या प्रकारची हिडगे जाळे फोटो टाकू नका. हिडगे एकमेकाला अर्ध्याच कपड्यावर, मुलीचे कपडे अर्ध्याच कपड्यावर, मुलाचा हिडगाच फोटो, मुलीसोबतच फोटो, असे फोटो टाकू नका. सायलेंट आणि सभ्य फोटो टाका एकमेकाला पाहण्यासाठी. आलं लक्षात? सायलेंट आणि सभ्य फोटो टाका. काय काय मुलं काय करतात, माझा लहानपणीचा फोटो चांगला दिसतो म्हणून बारावीचा अकरावीचा फोटो टाकतात. अरे ठोळ्या, तू बारावीचा अकरावीचा नाही, तू बी ए ग्रॅज्युएशन होऊन गेलाय तरी तोच फोटो टाकायला आहे. आता तुला सुधारणा जर असं का, आता नवीन तोडीचा फोटो टाकायचा, ताजा फोटो टाकायचा. मुलीचा फोटो एखादा ड्रेसवर चांगला दिसतो, तोच फोटो तीनदा तीनदा त्या बाजेटा तीनदा देता. अरे ती आता तीस वर्षे झाली, वीस वर्षे झाली, फोटो बदला ना, फोटो बदलून टाकायचा ना. हां, वयानुसार नवरदेव बघायचा. असं नाही की पाच पंचवीस वर्षाचा फरक आणून नवरदेव करतील. काय चार पाच सहा वर्षाचं अंतर एवढं जास्त खूप कमी झालं. जुळून घ्या. लय वर्षाचं अंतर झालं, चांगला असेल तर जुळून घ्या, कुठं भेटायला कोणाला, पण जुळून घेण्याचा प्रयत्न करा. ज्याची ज्याची सोरी जमली त्यांना मला नक्कीच कमेंट करा, ज्याचं बरोबर आहे त्यांनाही मला कमेंट करा. हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर पुढे शेअर करा, तुमच्या मित्रा खात्रांना सर शेअर करा, तुमच्या नातेगोतेमध्ये शेअर करा. सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. सर्व जिकडं तिकडं तुम्ही मात्र हा व्हिडिओ शेअर करण्याचं सोडू नका. म्हणजेच का याच्यातूनही बी लोक सुधारतील म्हणून हा व्हिडिओ आपल्याला शेअर करायचा आहे. तर पटलं मित्र तुम्हाला, पटलं म्हणजे पटलंच असेल, कारण आपल्या चॅनलचं नावच आहे पटलं तर घ्या. तर चांगला जर व्हिडिओ वाटला असेल तर मला नक्कीच कमेंट करा, कारण कमेंट करणं खूप आवश्यक आहे. आणि सबस्क्राईब करायचं मात्र सोडू नका मित्र. सबस्क्राईब खूप आवश्यक आहे, सबस्क्राईबची सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद मित्र हो, नमस्कार मित्र हो, नमस्कार मित्र.